शिवसेना पक्षप्रमुख उद्धवजी बाळासाहेब ठाकरे यांच्या वाढदिवसानिमित्त प्रभाग क्रमांक 31 मधील मानवसेवा केअर सेंटर वृद्धाश्रम येथे भोजनदान कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं. या सामाजिक उपक्रमाचं आयोजन शिवसेना उपजिल्हा प्रमुख सौ शोभाताई दोंदे यांनी केलं होतं. कार्यक्रमात प्रभागातील सर्व शिवसैनिक, युवा सेना, महिला आघाडी, विद्यार्थी सेना व पदाधिकारी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. कार्यक्रमात शिवसेना उपनेते दत्ताजी नाना गायकवाड, माजी आमदार वसंत गीते, माजी महापौर विनायक पांडे, जिल्हा प्रमुख DG Suryavanshi, महानगर प्रमुख प्रथमेश गीते, सुभाष भाऊ गायधनी, सुभाष शेजवळ, मदन भाऊ डेमसे, दादाभाऊ मेढे, महिला आघाडी जिल्हा प्रमुख स्वातीताई पाटील, उपजिल्हा प्रमुख फैमिदाताई रंगरेज, महानगर प्रमुख शोभाताई पवार, शोभाताई वारडे, विधानसभा समन्वयक रंजनाताई थोरवे, तसेच चंद्रकांत चव्हाण, BK Singh, Bunty Donde, Abhi Lohkare, Vijay Donde, Siddharth Dabade यांच्यासह अनेक शिवसैनिक उपस्थित होते. याप्रसंगी आलेल्या सर्व मान्यवरांचा सत्कार उपजिल्हा प्रमुख शोभाताई दोंदे यांच्या हस्ते करण्यात आला. कार्यक्रमात दत्ताजी गायकवाड व स्वातीताई पाटील यांनी आपलं मनोगत व्यक्त केलंय व कार्यक्रमाचं कौतुक केलं. कार्यक्रमाच्या शेवटी वृद्धाश्रमातील सर्व ज्येष्ठ नागरिकांना प्रेमपूर्वक भोजन दान करण्यात आलंय. या उपक्रमाच्या आयोजिका सौ शोभाताई दोंदे यांनी उपस्थित सर्वांचं मनपूर्वक आभार मानलेत.